कुणबी समाजाचा वार्षिक सोहळा लाखनीत संपन्न. गुणवंत विद्यार्थी, खेळाडू, ज्येष्ठ नागरिकांचा समाजाच्या वतीनं सत्कार. नमस्कार, AUS dastak YouTube चॅनलमध्ये मी umeshsinganjude आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. आजची महत्त्वाची बातमी. संत तुकाराम बहुद्देशीय सेवाभावी संस्था आणि कुणबी सेवा संघ लाखनी यांच्या वतीने संत तुकाराम महाराज सभागृहात वार्षिक मेळावा संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जयकृष्ण फेंडरकर, उद्घाटक कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपाध्यक्ष विनायकराव बुर्डे, प्रमुख अतिथी महिला व बालकल्याण सभापती स्वातीताई वाघाये, जिल्हा परिषद सदस्य अविनाश ब्राह्मणकर, डॉक्टर मनीषा निंबार्ते, सभापती प्रणालीताई सार्वे, डॉक्टर अजय तुमसरे, धर्मेंद्र बोरकर, मंडळाचे सचिव रामदास सार्वे विचारपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात जगद्गुरू संत तुकाराम महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमांना माल्यार्पण करून झाली. या प्रसंगी समाजातील गुणवंत विद्यार्थी शौर्य धांडे, कांचन फसाटे, श्रद्धा भुते, श्रावी बांते, सानवी सा सानिया सार्वे, सार्वे, पलाश बांडेबुचे यांचा सत्कार करण्यात आला. स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून उत्तीर्ण झालेली हिना प्रभू फसे फसाटे हिचा मान्यवरांनी सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. या कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिकांचाही सत्कार करण्यात आला. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये निवडून आलेले संचालक श्री रामकृष्णजी वाढई, उमरावजी आठवडे, विनायक बुर्डे, अविनाश ब्राह्मणकर, डॉक्टर अजय तुमसरे, परसराम फेंडरकर, कैलास जगनाडे, गणेश लुटे, नंदकिशोर कावळे यांचा शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन कुणबी समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी विनायक बुर्डे, महिला व बालकल्याण सभापती स्वातीताई वाघाये, जिल्हा परिषद सदस्य मनीषा निंबार्ते, जिल्हा परिषद सदस्य अविनाश ब्राह्मणकर.
kunbisamaj खरं बघितलं तर आपल्या समाजातले ते खडुले कुणबी असो, ते झाडे कुणबी असो, ते बावणे कुणबी असो, आपल्या सर्व कुणबी समाजातल्या ज्या नवीन पिढीतले तरुण मुलं आहेत, चांगलं शिक्षण घेऊन बरेच लोक मुंबई, पुणे, काही काही लोक तर अब्रॉडला चालले गेले फॉरेनमध्ये. समाज हळू हळूहळू आपल्या नैसर्गिक पद्धतीने आपला विकास करत चाललेला आहे, समोर चाललेला आहे. पण हे सगळं जरी खरं असेल, हे क्यू.
आणि मार्गदर्शन करण्या एवढी मोठी तर मी निश्चितच नाही. आपण सर्वजण माझ्यापेक्षा अनुभवाने आणि जवळ सर्वच जण मोठे आहात, मार्गदर्शन बिलकुल.
आमच्या निंबार्तेताई आणि निंबार्ते साहेब यांच्या माध्यमातून सुद्धा कुठेतरी आपल्याला या ठिकाणी जमीन दान देण्यात आली आहे. आणि अशा दानशूर व्यक्तींना सर्वप्रथम या ठिकाणी कुणबी समाजाच्या वतीने मी त्यांच्या मनपूर्वक आभार मानतो.
आपण कुणबी समाजाच्या वतीनं नवीन पिढीने जागृत व्हावं, नवीन लोकांनी पुढे यावं. आमचे ज्येष्ठ नागरिक आता ते.
आपण समाजाला एकत्र करण्याचा प्रयत्न करीत आहोत. याच माध्यमातून समाजाला एकत्रित आणावं, करावं या उद्देशाने आपले वरिष्ठ कार्यकर्ते म्हणजे जुने लोक जे
काही विचारसरणी असतात त्या कशा जुळून येतील यासाठी आपण हे विविध कार्यक्रम घेत असतो. पण किती समाज आपला एकत्र येत आहे हे अत्यंत चिंताजनक बाबीची गोष्ट आहे. आम्ही.
आणि त्या.
कार्यक्रमाचे संचालन श्री umeshsinganjude, प्रास्ताविक माधवराव भोयर, आभार उमराव आठवडे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गंगाधरजी लोटे, मधुकर मोहतुरे, बालू फसाटे, आतिश जलके, अशोक हजारे, ज्ञानेश्वर लांडगे, देवराम फटे, सतीश टिचकुले, अर्चना ढेंगे, अंजना पिंपळसंडे, वीणा मोहतुरे, शालू उरकुडे, सारिका भोयर, प्रतिभा निंबार्ते, सीमा नागलवाडे, ज्योती चोले, उमा टिचकुले, मीनाक्षी सिंगनजुडे, वीणा मोहतुरे, आशाताई वनवे, संगीता बांडेबुचे यांनी विशेष सहकार्य केले. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या AUS DASTAK YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.